नमस्कार, मी शिवाजी कांबळे, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. पळून जात असलेल्या लाचखोर पोलिसाला फिल्मी स्टाईल पाठलाग करून पकडले. एका तरुणाच्या आत्महत्या प्रकरणामध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यात आरोपीला मदत करण्यासाठी धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्याचे सिंघम म्हणून ओळखले जाणारे पोलीस निरीक्षक मारुती शेळके आणि महिला पोलीस अंमलदार मुक्ता लोखंडे यांना पंच्याण्णव हजाराची लाच स्वीकारताना शासकीय विश्रामगृहाजवळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले आणि पुढील कारवाईसाठी त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयामध्ये आणले. तेव्हा संधीचा फायदा घेऊन अधिकाऱ्यांना गुंगारा देत आरोपी असलेल्या पोलीस निरीक्षक मारुती शेळके यांनी तेथून पळ काढला. शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते आर पी कॉलेज मार्गाने पळून जात होता. पोलीस अधिकाऱ्यांनी फिल्मी स्टाईल त्याचा पाठलाग करून त्यास लेडीज क्लबजवळ अटक केली आणि मोटारसायकलवरून त्याला लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयामध्ये आणले. पोलीसच पोलिसांचा पाठलाग करताना पाहून धाराशिवकर क्षणभर अचंबित झाले. हा सगळा प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या प्रकरणी आरोपी पोलीस निरीक्षक मारुती शेळके यांच्या विरोधात कलम बारानुसार आणि महिला पोलीस अंमलदार मुक्ता लोखंडे यांच्या विरुद्ध लाच लुचपत प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात व सात अ आनंदनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. या आरोपींना सत्तावीस जूनला धाराशिव कोर्टामध्ये हजर केले जाणार आहे. सदरची कारवाई पोलीस उपाधीक्षक योगेश वेळापुरे, पोलीस निरीक्षक बाळासाहेब नरवटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास आनंदनगर पोलीस करत आहेत.